रामकृष्ण हरी. मित्रांनो, ज्ञानेश्वर माऊलींनी जे ज्ञानेश्वरी लिहिलेली आहे भगवद्गीतेवरची, त्याचं आठवं प्रवचन आज आपण पाहणार आहोत. कर्मयोगच आहे. तिसरा अध्याय 219वी ओळी आपण घेतलेली आहे. अगा स्वधर्म हा आपला जरी का कठीण झाला तरी हाची अनुष्ठिला भला देखे. याचा अर्थ असा आहे, भगवान श्रीकृष्ण सांगतात ते अर्जुनाला की अरे, आपला स्वतःचा धर्म म्हणजे कर्तव्य कितीही कठीण असला तरी त्याचेच आचरण करावे, तेच आपल्यासाठी चांगलं आहे. एक लक्षात घ्या, इथं धर्म जो आहे ते त्याचा अर्थ कर्म, आपलं कर्तव्य असा घ्यायचा. हिंदू धर्म, मुस्लिम धर्म, ख्रिश्चन असा अर्थ त्याचा नाही. धर्म कारण त्या काळी जेव्हा हे लिहिलं, गीता सांगितली, तेव्हा इतर कोणते धर्म अस्तित्वात नव्हते. त्याच्यामुळं या धर्म या शब्दाचा अर्थ कर्तव्य, की तुमचं वागणं, तुम्हाला वाटेला आलेलं जे कर्तव्य आहे त्याला धर्म असं म्हटलं जातं. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला कर्मयोग समजून सांगतात आहे तिसऱ्या अध्यायामध्ये. त्याच्यामध्ये लोकांची जी नेहमीची भावना असते किंवा माझ्या वाटेला जास्त कष्ट आले, इतर कसे लोक सुखी आहेत, मी जास्त कष्ट करतो पण पैसा मला कमी मिळतो, तो बघा मजा करतो, त्याला त्याच्यामुळे माणसं असा विचार करून दुःखी होतात. आपल्याला जे मिळालं आहे त्याच्यामध्ये आनंदी होत नाही, तो अधिक मिळवायचा प्रयत्न करतो. पण ते कष्ट करून मिळवायला हरकत नाही, पण दुसऱ्याला जास्त मिळतं याचं दुःख त्याला जास्त होतं. की मला 12 तास काम करावं लागतं, तो तो 8 तासामध्येच माझ्यापेक्षा जास्त कमवतो. हा प्रत्येकाच्या नशिबाचा कर्माचं फळ त्याला मिळालेलं असतं. खूप वेळा असं होतं की डिस्टिंक्शन मिळवणारे इंजिनियर 30-35 हजार पगार घेतात. 2 वेळा नापास झालेला पोरगा त्याला बॉस म्हणून येतो, तो महिन्याला 3 लाख रुपये पगार घेतो. पण जो डिस्टिंक्शनमध्ये आला त्याला वाईट वाटतं. काही वेळा काय होतं की ग्रॅज्युएट पोरगा झालेला आहे, MCom झाला आहे, पण त्याला शिपाईची नोकरी करावी लागते, नाही का? आणि कसा तरी BCom झालेला आहे, मग तो ऑफिसर म्हणून त्याला येतो. आता तो जर म्हणला मी जास्त शिकलेला आहे, मी तुझं काम नाही ऐकणार, तर तो तक्रार करून तुझी नोकरी घालू शकतो.
भगवान श्रीकृष्ण ते सांगतात की तुम्हाला वाटेल जे आलं तेच आनंदाने करायचं, ती भगवंताची सेवा असं समजून करा. होतं काय की दुकानदाराला वाटतं मी नोकरी करत असतो तर छान झालं असतं. हे नोकरीवाले कसे संध्याकाळी घरी जातात, नाही का, सुट्टी असते, दिवाळीची सुट्टी, याची सुट्टी, आम्हाला कधी सुट्टी नसते, रात्रीपर्यंत दुकान चालू ठेवावं लागतं. आणि नोकरदारांना काय वाटतं, चला आम्हाला मर्यादित पगार आहे, रिटायर झाल्यावर काय आम्ही घरी, दुकानदारांचं बरं आहे, जास्त कष्ट केले की जास्त पैसे मिळतात. ते रिटायर झालं की त्याचं पोरगं त्याच दुकानी बसतो, दुकानदार जास्त श्रेष्ठ. शेतकऱ्याला वाटतं मी एवढा राबतो, काय मला मिळतं. प्रत्येकाला आपलं कर्म जे आहे, आपल्या वाटेला जो धर्म आलेला आहे त्याच्यामध्ये समाधान वाटत नाही. दुसऱ्याचा धर्म आहे त्याच्याबद्दल जास्त त्याला कौतुक वाटायला लागतं, आकर्षण वाटायला लागतं. पण भगवान श्रीकृष्ण सांगतात, एरू आचारी जो परावा तो देखना कीर बरवा, परी आचरतेनी आचरावा आपलाची. परी लोकांची धवळारे देखोनिया मनोहारे, असती आपली तणारे मोडावी केवी. भगवान श्रीकृष्ण सांगतात, अरे जो परका आहे तो दिसायला तर खूप छान दिसतो, नेहमी परदुःख शीतल असतं असं नेहमी म्हणतात. आपल्याला वाटतं दुसरा जास्त सुखी आहे, परी आचरेणी आचरावा आपलाच, पण आपण त्याच्याकडं पाहायचं नाही. आपल्या वाटेला जे आचरण आलेलं आहे, कर्म आहे, त्याच्यामध्येच आनंद मानायचा, तीच भगवंताची सेवा असं मानायचं, म्हणजे तुमच्या वाटेला दुःख येणार नाही. बहुतांश लोक जे दुःखी असतात ते या विचाराने दुःखी असतात की मला त्रास होतो, मी जास्त कष्ट करतो, मी केलेल्या कामाचं चीज होत नाही, साहेब दुसऱ्याचे लाड करतात, मला त्रास देतात, असं नसतं काय. तो प्रत्येक तुमच्या कर्माचं फळ कुठंतरी तुम्हाला ते मिळत असतं. मनुष्य जन्माला आला की त्याच्या वाटेला आपोआप काही कर्म येतात, काही कर्म त्याला जीवन जगण्यासाठी स्वीकारावे लागतात, काही देवऋण पितृऋण फेडण्यासाठी कर्म करावे लागतात. आणि हे सगळं करता करता त्याला त्याचं कर्म पार पाडायचं असतं. पण तुम्ही जर पाहिलं की खूप करोडपती आहे पण त्याची मुलं फालतू निघतात. तुम्ही रोज पेपरला वाचत असाल, करोडपती आहे, BMW गाडी घेऊन पोरगं दारू पिऊन भटकतो, आपटतो, मारतो लोकांना, मग तुरुंगात जातं. गरिबाचं पोरगं जातं का तुरुंगात? तो करतो का गाडीचा ॲक्सिडेंट? हा आनंद का नाही मानत की आपलं पोरगं सद्गुणी आहे, आपलं पोरगं व्यसनी नाही, ही खरी देवाची परमेश्वराने दिलेली आहे. सुख म्हणजे काय, नाही का? सुख म्हणजे पैसा आहे का? नाही. सुख म्हणजे आपल्याला इथं समाधान वाटलं पाहिजे की माझं पोरगं हुशार आहे, त्याला शिकवणी मिळवता चांगले मार्क मिळवतो. माझं पोरगं निर्व्यसनी आहे, त्याला घरातली सगळी कामं तो करतो. तो 18 वर्ष झाल्यावर तर कॉलेज करून नोकरी करण्याचा प्रयत्न करतो. ही मुलं पुढं जातात. जे आयतं त्यांना मिळतं ती पोरं आपोआप दुर्व्यसनी होऊन जातात. मग पूर्वी अगदी श्रीमंत करोडपती जरी असले तरी मुलाला वयात आला 18 वर्षाच्या की त्याला कामावर घ्यायचे, दुकानात काम करायचं, पगार घ्यायचा, त्याला सगळ्या कामाची सवय होती. मोठमोठ्या कंपन्यांचे मी पाहिले की आता मुलाला सोपवायचं आहे तर त्याला प्रत्येक डिपार्टमेंटला कामाला ठेवलं. सेल्स डिपार्टमेंटला जाऊन काम कर महिनाभर, परचेस डिपार्टमेंटला महिनाभर काम कर, खालच्या शॉपमध्ये जाऊन वर एक महिनाभर काम कर. तर कामगारांना पत्तासुद्धा नसायचा हा मालकाचा पोरगा आहे. पण त्याला ती सगळ्यांची सुखदुःख माहीत झाल्यावर तो जेव्हा मालक म्हणून बसतो तेव्हा त्याला प्रत्येक डिपार्टमेंटची माहिती असते. मी ते कथा म्हणजे सत्य घटना वाचली, त्याचा इंटरव्ह्यूसुद्धा पाहिला की सुरतचे एक हिरा व्यापारी आहेत मोठे, अक्षरशः अब्जाधीश आहेत. त्यांचा नातू त्याचं ग्रॅज्युएट झाला आणि त्यांनी त्याला सांगितलं की तुला जगाचं ज्ञान घ्यावं लागेल, आपण आपल्या मुलांसाठी काय करावं समजून सांगतो. तर त्यांनी जगाचं ज्ञान घ्यावं, त्यांनी सांगितलं की मी तुला एक 5,000 रुपये देणार, ते शक्यतो वापरायचे नाही. तुला अगदी एक हलका मोबाईल देणार ज्याच्यातून तुला फोन करता येईल, बाकी तुला काही वापरता येणार नाही. तर तू काय करायचं, एक 3 महिने काम करायचं, कुठेही कर, तुला जिथं नोकरी मिळेल तिथं कर, 1 महिना व्यवसाय करायचा आणि 4 महिन्यांनी तुला आम्ही घ्यायला येऊ. तू शक्यतो फोन करायचा नाही, आठवड्यातून एकदा फक्त सुखरूप आहे का फोन करायचा, बाकीचं तू तुझं बघ. त्याला कुठं जायचं सांगितलं, त्याला सुरतून घेतलं आणि त्याला दिलं मद्रास चेन्नईचं तिकीट काढून. तर चेन्नईला उतरला, भाषा नवीन, माहिती नाही आणि लिमिटेड पैसे, खर्चायचे नाही जास्त, वेळ आली तर काय. मग त्याने आपला तो उतरला आणि मग काम पाहायला सुरुवात केली. प्रत्येकजण त्याची भाषा नाही पाहायचं, हे नाही नाही आमच्याकडे काम नाही, आमच्याकडे काम नाही. एका ठिकाणी त्याला दुकानदाराने काम दिलं. ठीक आहे तुला काम देतो, पण तुला म्हणले सगळं करावं लागेल, दुकान झाडायचं, तिथलं आपलं संडास बाथरूम साफ करायचं, दिवसभर दुकानामध्ये कपड्याचं दुकान होतं ते दाखवायचं आणि मग संध्याकाळी घरी जायचं. आता त्याला खायला तर पैसे पाहिजे, त्याच्यामुळे त्याने ते स्वीकारलं. सगळी कामं तो महिना दीड महिना केला. मग त्याला दुसरीकडं आणखी एक चांगला ओळख झाल्यावर मिळालं, तो तिथं गेला.
तिथं त्याने 2 महिने काम केलं. मग तिथं 3 महिन्याचं का ड्युटी संपली. त्या काळामध्ये त्याला लक्षात आलं की जीवन जगणं किती अवघड आहे. आपल्याला जो पगार द्यायचा तेवढ्या याच्यात भागत नाही. आपल्याला जेवायचं, आपल्याला एकट्याला सकाळीच 8ला दुकानात यायचं तर त्याच्या आधी स्वयंपाक करून बाहेर पडायचं जमत नाही. बाहेर खायचं तर पैसे पुरत नाही. आलं का? आणि मग त्याने एक महिना सुरुवात केली, आता काय करावं? आता तो सुरुवात त्याने आपलं ठरलं मी ढोकळा वगैरे विकेल. तामिळनाडूमध्ये कोण ढोकळा खातं नाही का? मग त्याने तिथले इडली वगैरे आयती घेऊन विकायची सुरुवात केली. त्याच्यात त्याला थोडेसे बरे पैसे सुटले. तर त्याला बरोबर 4 महिने झाला, त्याचा मोठा भाऊ गाडी घेऊन घ्यायला आला. त्यांनी जाताना तिथे नोकरी केली, त्या दुकानदारांना भेटून गेला. ते आश्चर्यचकित बोलले, अहो तुम्ही म्हणले अब्जाधीश माझ्याकडे तुम्ही बाथरूम साफ केलं. ते म्हणले आम्हाला हे शिक्षण आजोबांनी सांगितलं की तुला सगळी कामं आली पाहिजेत. तू श्रीमंताचं पोरगं आहे म्हणून मी काम करणार नाही ही मनोवृत्ती चुकीची. मी ही पोरं यशस्वी होतात पुढं आयुष्यात. तिने आल्याबरोबर काय आजोबांना सांगितलं, म्हणलं आजोबा आपण जो नोकरांना पगार देतो तो खूप कमी आहे, तेवढ्या याच्यात भागत नाही, हे माझ्या लक्षात आलं आहे. आपण आपल्या घरातल्या दोन ड्रायव्हर वगैरे 15,000 पगार देतो, तो वाढवा, त्यांना 25,000 करा. आजोबाला आनंद वाटला आणि त्याने आनंदाने त्याचे म्हणणं मान्य केलं. मी उदाहरण असं सांगितलं की कर्म करायच्यासाठी आपल्या पोरांना तयार केलं पाहिजे. प्रत्येकाच्या वाटेला येणारं कर्म आपण आनंदानेच पार पाडलं पाहिजे. झाडूवाल्याने झाडूवाल्याचं काम करा, ऑफिसरने. खूप जणांना प्रश्न पडतो की AC केबिनमध्ये बसणारा साहेबाला 3 लाख पगार आहे आणि बिचारा राब राब राबतो 12 तास, त्या हमालाला 10,000 पगार आहे. सगळ्यात महत्त्वाचं डोकं असतं, त्याला बुद्धी, तो निर्णय घेतो फायदा होईल का तोटा होईल. हमाल फक्त काय करतो, सांगितलं तेवढं काम करतो, तो जबाबदार नसतो फायदा तोट्याला, साहेब मात्र जबाबदार असतो. आणि काय असतं की आपल्या भावनात आता काही ठिकाणी पहा, डोळ्याचं ऑपरेशन करणारा डॉक्टर काय करतो, आता 30-40 हजार रुपये घेतात एका डोळ्याच्या ऑपरेशनला मोती. त्यांचा असिस्टंट असतो किंवा नर्स असते तिथं, ती मदत करत असते. तिला रोज पाहून पाहून त्याची माहिती होती आता डॉक्टर काय करणार. मग तिने जर ठरवलं का तर मी पण ऑपरेशन करेल आणि रोज 30-30 हजार रुपये कमवेल, तर ते लोकांचे डोळे घालून बसेल, होय का नाही? तुम्हाला पाहून करता आलं असतं तर जेणे काम तेने करे, तुझ्या करे तो गोता खावे. त्याचं काम त्यांनीच करावं. दुकानदार दुकानदारच करू शकतो, तो नोकरी नाही करू शकत, आणि नोकर नोकरीच करू शकतो, दुकानदारी करू शकत नाही.
मालक मालकच दुकानाचा होतो, नोकर मालक त्याला शिकला, कष्ट घेतले तरच मालक होऊ शकतो. म्हणून प्रत्येकाच्या वाटेला आलेलं काम प्रत्येकाने प्रामाणिकपणे पार पाडलं पाहिजे. आपल्या जीवनामध्ये जे सुखदुःख आलं आहे त्याच्यामध्ये समाधान मानणं अत्यंत गरजेचं आहे. मी हे काम करणार नाही, ते करणार नाही, असं जर आपण वागायला लागलो तर ही भगवंताची सेवा होत नाही. आपण जर चुकीचं, काही लोक ऑफिसमध्ये काम करायचे पैसे घेतात, काही जण काम चुकारपणा करतात, काही कामगार पुढारी असतात ते कामगारांना भडकवतात, तर त्याच्यामुळं त्यांच्या माथी पाप जाऊन बसतं. म्हणून भगवान श्रीकृष्ण सांगतात, ते सर्वस्व शिनवणी येथे अर्जवावी संपत्ती जाते, तेने स्वधर्म सांडून देहाते पोखावे काही. मग हे तव पाच मेळावा शेखी अनुसरेल पंचत्वा, ते वेळी केला गा घेवसावा शिनू आपला. म्हणून केवळ देह भरण ते जाणो उघडी नागवण, या लागी एव अंतकरण देवाने. केवळ खूप पैसे मिळवायचे आणि देह भरण करायचं, खूप चांगले कपडे घालले, मला घर पाहिजे, बंगला पाहिजे, गाडी पाहिजे, याच्यासाठी गैरमार्गाने पैसे मिळवले, तुमचं कर्तव्य तुम्ही पार पाडलं नाही तर तुम्हाला शिक्षा भगवंत केल्याशिवाय राहत नाही. भगवंताच्या काठीचा आवाज येत नाही. बायका पोरच आजारी पडतात, पोरच व्यसनी निघतात, कोणाचा तरी अपमृत्यू होतो, नाना प्रकारचे रोग जडतात आणि मग त्याच्या लक्षात येतं की या पैशाचा मला काहीच उपयोग झालेला नाही. तोपर्यंत वेळ निघून गेलेली असते. स्वतःचं कर्म विसरून जेव्हा इतर गोष्टींकडे आपण लक्ष द्यायला लागतो तेव्हा स्वकर्तव्याला आपण पारखे होतो, नाही का? लोक काय करतात, ऑफिसमध्ये काम सोडून देतात, हो या उद्या, समोरच्या माणसाला ढकलून जातात आणि राजकारणावर गप्पा मारत बसतात. काही जणांना प्रत्येक गोष्टीचे पैसे पाहिजे असतात, नाही का? तर त्यांना आनंद होतो, मी रोज येताना काही 10,000 रुपये आणतोच. पण तू 10,000 रुपयाचं पाप विकत घेतो, 10,000 रुपयाचं आजारपण दुखणं विकत घेतो, हे लक्षात ठेवावं. पैसे घेऊन चुकीच्या मार्गाने पैसे मिळवणारा कधीही सुखी झालेला नाही, लक्षात घ्या. मोठमोठ्या लोकांनी पैसे कमवले पण तुरुंगात जावं लागलं, आयुष्यातला निम्मा काळ तुरुंगात घालावा लागला, त्यांना त्याची काही लाज वाटत नाही. पण सामान्य माणसाच्या मनात सांगा बरं, आपल्याला एक दिवस पोलिसांनी पकडून नेलं तर काय होईल? आपल्याला आत्महत्या करावी वाटेल, कारण आपलं अजून ज्याला हे म्हणतो मान सन्मान शिल्लक आहे, त्यांना काहीच वाटत नाही. लोकांनी शिव्या घातल्या तरी काही वाटत नाही, तुरुंगात गेले तरी काही वाटत नाही, पैसाच महत्त्वाचा वाटतो. त्यांचे पोरं तसेच होतात.
भगवान श्रीकृष्ण सांगतात आहे की मी आईवडिलांना विचारणार नाही, माझ्या बहिणीशी भांडण झालं तर मी तिच्याकडे जाणार नाही, असं करू नये. जे कर्तव्य आहे, आपली बहीण आहे तिला राखी पौर्णिमेला भाऊबीजेला ओवाळणी दिलीच पाहिजे, आपलं कर्तव्य आहे. लहान भाऊ आहे त्याला आपल्या मदतीला घेतलंच पाहिजे, हे आपलं कर्तव्य आहे. मुलांना शिकवायचं पण त्यांच्याकडे अपेक्षा ठेवायची नाही, हे आपलं कर्तव्य आहे. तर हे कर्तव्य आपण पार पाडत गेलं की भगवंताची सेवा घडली असं आपण म्हणू शकतो. म्हणून अनिकासे जे विहित आणि आपणया जे अनुचित ते नाचरावे जरी होत विचारिजे. इतरांसाठी ते चांगले पण आपल्याला चांगलं नाही आहे ना, तर ते आपण करायचं नाही. या स्वधर्माते अनुष्ठिता वेचू होईल जीविता ती निकावर उभयता दिसत असे. म्हणून जे आपल्या वाटेला कर्म आलं आहे, मग ते शिपाईचा असो, झाडूवाल्याचा असो, ऑफिसर म्हणून असो, दुकानदार म्हणून असो, पत्नी म्हणून असो, पिता म्हणून असो, तर ते आपण आपलं कर्तव्य चांगल्या रीतीने पार पाडायचं. त्याचं फळ कसं मिळतं हे पाहणं आपलं काम नाही, ते परमेश्वर आपल्याला कुठल्या तरी रूपाने बरोबर देत राहतं. आपले पैसे समोरच्याने बुडवले, वाईट वाटायचं काही कारण नाही, परमेश्वर दुसऱ्या मार्गाने त्याचे तुम्हाला चारपट देणार आहे आणि त्या माणसाने ज्याने बुडवले त्याच्या 10 पटीने तो त्याच्या दुसरीकडे घालून बसणार. हा जगाचा नियम आहे. त्याच्यामुळं पैसे बुडवले म्हणून वाईट वाटून घेऊ नका आणि लोकांचे पैसे बुडवण्याची वृत्ती ठेवू नका. खूप लोकांना वाटतं बँकेचं कर्ज बुडवावं, इन्कम टॅक्स बुडवावा, घरपट्टी उशिरा भरावी, लाईट बिल उशिरा भरावं, म्हणजे आपल्याला तेवढेच पैसे वाचतील, नाही का? या पुढारी लोकांनी पण लोकांना घाण सवय लावली, कर्जमाफी करा, कर्जमाफी करा. किती वेळा कर्जमाफी करणार? आणि मग सरकार पण दबावाखाली काहीतरी करतं, पण ते आपल्या हातून आपल्या कर्मामध्ये आपण केलेली चूक आहे. त्याच्यामुळे माझा तुम्हाला सल्ला आहे की कोणाचंही कर्ज बुडवू नका, कोणताही बिलं वगैरे उशीर भरण्याचा प्रयत्न करा. सगळ्या गोष्टी वेळेवर करणं म्हणजे आपल्या कर्माला आपण न्याय दिलेलं, आपल्या धर्माला वागलेलं आहे असं होईल. त्याच्यामध्ये आनंद आहे, त्याच्यामध्ये सुख आहे आणि त्यांनीच भगवंत प्रसन्न होतो आणि तुम्हाला सगळी सुखं आपोआप चालत येतात. आज आपण इथं थांबू. तुमचं माझ्या या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना पाठवा आणि लहान मुलांना जरूर ऐका. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, रामकृष्ण हरी.